मी चेतना हिरे पिंपळगाव परिसर पत्रकार संघातर्फे या ठिकाणी महिलांचा कर्त कर्तृत्ववान महिलांचा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला तब्बल वरखेडी गावातून पंधरा महिला या ठिकाणी त्यांचा सत्कार झाला आहे आणि त्यात माझंही नाव आहे मला खूप आनंद होत आहे आणि मला एक गोष्ट या ठिकाणी सांगावीशी वाटते की ज्या शाळेत मी शिकले आणि ज्या शिक्षिकेने मला घडवलं त्या शाळेत माझा सत्कार होतो आहे आणि त्या शिक्षिकेच्या हातून माझा सत्कार झाला यापेक्षा माझ्यासाठी कोणतीच मोठं म्हणजे आनंदाची गोष्ट नाही मला घडवण्यामध्ये या शाळेचा खूप आहे मॅडमांचा खूप आहे मी मॅडमांसाठी दोन ओळी म्हणू इच्छिते की जिसे का निर्माण देता है हर व्यक्ति सन्मान, जो करता है वीरो का निर्माण जो, जो बनाता इन्सान को इन्सान ऐसे गुरु को करती प्रणाम करती हुमे प्रणाम त्यानंतर मला नेहमी मोटिवेट करणारे पांडे काका असतील दिलीप जैन काका असतील पत्रकार दीपक दादा असतील तसेच ऍडव्होकेट कविता मॅडम असतील भांबरे मॅडम असतील सगळ्यांचं मला नेहमी मोटिवेट असतं सहकार्य असतं आणि त्यांच्यामुळेच कदाचित मला हा पुरस्कार भेटला आणि त्या पुरस्कारासाठी मला योग्य ठरवलं सगळ्यांचे